महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर अधिकाऱ्यांना योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या.
सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील विविध ठिकाणी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक ती तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले. जुना पुणे नाका स्मशानभूमी इथल्या नाल्याच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळं इथला दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. या ठिकाणी बॅरिगेट्स लावून हा रस्ता बंद करण्यात आला आहे. तसंच आदिला नदी बाळे परिसर तसंच पुणा रोडवरील पद्मावती नगर भागामध्ये लेआउट धारकांनी नैसर्गिक पाण्याचा प्रवाह बदलल्यामुळं नागरिकांच्या घरात पाणी शिरत असल्याची तक्रार स्थानिकांकडून करण्यात आली होती. वसंत विहार इथल्या यशनगर सहा कमान इथं पाणी पातळी वाढली आहे. या ठिकाणी सुद्धा आयुक्तांनी स्वतः भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. दरम्यान संबंधित लेआउट धारकांच्या प्लॉटच्या नकाशे आणि मोजणीसह सखोल चौकशी करून नियमबाह्य बांधकामांवर आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. दरम्यान गणेशनगर, अभिमान श्रीनगर, यशनगर भाग दोन, बनशेट्टीनगर तसंच वसंत विहार इथल्या नाल्याच्या स्थितीची पाहणी केल्यानंतर या ठिकाणच्या काही घरात पाणी शिरल्याचं निदर्शनास आलं. यावेळी महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी आपत्कालीन यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. या ठिकाणी पाणी वाढल्यास अशा घरातील नागरिकांना स्थलांतरित करण्याबाबतच्या सूचना पत्र देऊन करण्यात आल्या आहेत. तथापि आवश्यक ती खबरदारी म्हणून शाळा क्रमांक सत्तावीस या ठिकाणी तसंच सुंदराबाई डागा प्रशाला यामध्ये देखील व्यवस्था करण्यात आली आहे. महापालिकेच्या वतीनं अग्निशमन विभाग, जेसीबी तसंच चोवीस तास आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. घरात पाणी शिरल्यास नागरिकांनी त्वरित आपत्ती व्यवस्थापन विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, प्रकाश दिवाणजी, विभागीय अधिकारी श्याम खन्ना, नॅशनल हायवेचे अधिकारी तसंच संबंधित विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.